नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विदर्भ I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज जो टॉपिक आपण डिस्कस करणार आहोत तो वारंवार परीक्षेमध्ये येणारा असा टॉपिक आहे. बघा, पर्यावरणीय समस्या यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर त्या सर्व समस्यांचं मूळ कारण किंवा सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे कुठली असेल तर ती असते हवामान बदल. हा एक. आणि दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे जागतिक तापमानवाढ. ठीक आहे, म्हणजे याला आपण जनरली वाचतो की ग्लोबल वॉर्मिंग म्हणून. आता बघा, हे नेहमी नेहमी जेवढेही आपल्याला इवन सिलेबसमध्ये किंवा चालू घडामोडीमध्ये जेही आपल्याला पर्यावरणीय समस्या आहेत किंवा आपण ज्याही पर्यावरणीय समस्यांचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला बघा हे दोन जे टॉपिक आहेत ते येतात. एक म्हणजे हवामान बदल आणि दुसरं म्हणजे जागतिक तापमानवाढ. मग आता ओव्हरऑल बघा, म्हणजे नेमकी समस्या काय आहे, तर नेमकी समस्या म्हणजे की जेव्हा पृथ्वीची उत्पत्ती झाली, पृथ्वीची उत्पत्ती झाल्यानंतर जेव्हा पर्यावरण तयार झालं म्हणजे पर्यावरणाची निर्मिती झाली, तर त्या पर्यावरणाच्या निर्मितीमध्ये किंवा पर्यावरणामध्ये एकंदरीत असे सर्व घटक होते की ते घटक सजीवांच्या जीवनासाठी आवश्यक असलेले होते. त्यामुळे सजीवांना ती परिस्थिती अनुकूल होती आणि अनुकूल असल्यामुळेच तिथे आपल्याला म्हणजेच पृथ्वीवर पर्यावरणामध्ये आपल्याला सजीवांची निर्मिती झालेली दिसते. म्हणजे आपल्याला वेगवेगळे सजीव जे आहेत, प्राणी, वनस्पती हे पृथ्वीवर आपल्याला आढळून येतात. मग आता अशी नैसर्गिकरित्या तयार झालेल्या पृथ्वीमध्ये किंवा पृथ्वीचं जे ओव्हरऑल तापमान आहे किंवा पृथ्वीचं जे शिलावरण आहे, जलावरण आहे, वातावरण आहे, हे जे घटक आहेत या घटकांमध्ये आता काही बदल घडून आलेले आपल्याला लक्षात येतात आणि या घटकांमध्ये जे बदल घडून आलेले आहेत त्याचा डायरेक्टली परिणाम हा सजीवांवर होताना आपल्याला दिसतो. त्यामुळे आपण याला पर्यावरणीय समस्या असं कन्सिडर करतो. मग आता नेमका हा जो बदल होत आहे हा बदल कुठे होत आहे, तर बघा इथे येणार मग हे दोन मुद्दे. पहिला येणार ते म्हणजे हवामान बदल. हवामान बदल म्हणजेच काय, तर एकंदरीत पृथ्वीच्या सभोवताली किंवा पृथ्वीवर जे अनेक वायूंचं असं आवरण बनलेलं आहे ज्याला आपण वातावरण म्हणतो, त्या वातावरणामध्ये किंवा त्या वातावरणातील काही घटकांमध्ये आता आपल्याला बदल घडून येताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचं कंपोजिशन चेंज होत आहे किंवा त्यांची जी क्वालिटी आहे किंवा त्यांची जी क्वांटिटी आहे ती आपल्याला चेंज होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत हवामान बदल होत आहे. मग एक्झॅक्ट बदल कुठला झाला, तर बदल झाला तो म्हणजे जागतिक तापमानवाढ. तापमानवाढ हा बदल झालेला आहे की ओव्हरऑल अँड अन ॲव्हरेज जेवढं पृथ्वीचं तापमान असायला पाहिजे होतं त्या तापमानामध्ये आता आपल्याला वाढ होताना दिसून येत आहे. आणि हे केवळ एका विशिष्ट क्षेत्रापुरतंच नाही तर संपूर्ण जगामध्ये, म्हणून त्याला जागतिक तापमानवाढ असं म्हणतो आपण.
तर हे तापमान वाढ आपल्याला दिसून येत आहे, त्यामुळे पर्यावरणामध्ये विविध समस्या घडून येतात. मग आज जो जो आपलं लेक्चर असणार आहे तर या लेक्चरमध्ये आपण हेच जे दोन मुद्दे आहे याला आपण डिस्कस करणार आहेत की जागतिक तापमान वाढ कशी झाली किंवा तापमान वाढ का होत आहे, त्यासाठी महत्त्वाचं कारण कुठलं आहे. बघा आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे हरितगृह वायू, है ना, हरितगृह वायू परिणाम. मग आता हा हरितगृह वायू परिणाम काय आहे आणि या हरितगृह वायू परिणामामुळे जागतिक तापमान वाढ कशी होत आहे हे आज आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा हे तुम्हाला दिसत असेल, आता ही पृथ्वी आहे आणि आपल्याला माहीत आहे की पृथ्वीवर वातावरण आहे. वातावरण म्हणजे काय की जेवढेही वायू पृथ्वी निर्मिती होत असताना जेवढेही वायू तयार झाले ते वायू जेव्हा उ-, उत्सर्जित झाले तर उत्सर्जित झाल्यानंतर पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण शक्ती होती. मग या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे हे जे वाता हे जे वायू आहे हे वायू जे बाहेर निघाले हे बा-, वायू पृथ्वीच्या अवतीभोवतीच एक थर करून राहिले. येत्या लक्षात, म्हणजेच आपण सिंपल म्हणतो की पृथ्वीच्या अवतीभोवती जे वायूंचं वातावरण आहे, सॉरी जे वायूंचं आवरण आहे त्याला आपण वातावरण म्हणणार. मग आता हे जर वातावरण आहे तर या वातावरणाचे विविध स्तर आहे हे देखील आपल्याला माहित आहे, जे आपण जनरली भूगोलमध्ये शिकतो. मग अगदी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सर्वात सुरुवातीचा जे कोणतं वातावरणाचा थर आहे तर तो कुठला आहे, तो आहे तपांबर, है ना, ज्याला आपण म्हणतो ट्रोपोस्फियर. हे पहिलं स्तर आहे. आता या पहिल्या स्तरामध्ये आपल्याला माहिती आहे की विविध ॲक्टिव्हिटी घडत असतात, म्हणजे वादळे येतात, चक्रीवादळ असणार, ढग तयार होणार, पर्जन्य निर्मिती असणार, प्रदूषके असणार. तर हे सर्व ज्या घटना आहे ह्या कुठे असतात, तर ह्या तपांबरामध्ये होत असतात. ठीक आहे. आता या तपांबराच्या वर आहे स्थितांबर, म्हणजेच दुसरं आवरण. आता या स्थितांबरामध्ये बघा एक महत्वाचा असा एक स्तर आहे, त्याला आपण म्हणतो ओझोन थर. तो कशाचा थर आहे, ओझोनचा थर आहे. म्हणजेच काय, ओझोन हा जो वायू आहे हा वायू ताप वातावरणातील दुसऱ्या स्तरामध्ये जिथे स्थितांबर आहे त्या स्तरामध्ये आपल्याला आढळून येते ओझोन थर, हा देखील आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर मग येते मध्यांबर. आणि अशा करत आपल्याला वातावरणाचे विविध स्तर माहीत आहे. आता बघा हे एक बेसिक होतं आपल्यासाठी, म्हणजे मी तुम्हाला एक क्विक रिवाईज केलं. आता बघा तुम्हाला ही डायग्राम दिसत असणार. आता या डायग्राममध्ये आपण काय म्हणतो की पृथ्वीवर जेवढंही पर्यावरण आहे, जेवढेही सजीव घटक आहे, तर सर्वांना जीवन जगण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कुठला आहे, तर ती म्हणजे ऊर्जा. सर्वात महत्त्वाचं काय आहे, ती म्हणजे ऊर्जा, किंवा आपण त्याला म्हणू शकतो उष्णता ऊर्जा, है ना. हीट हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मग आता या उष्णता जी आहे किंवा ही जी ऊर्जा आपल्याला मिळते या ऊर्जेचा प्रमुख स्रोत कुठला आहे, तर प्रमुख स्रोत आहे तो म्हणजे सूर्य.
सूर्यापासून पृथ्वीवर उष्णता येते आणि त्यामुळे इथं आपल्याला वेगवेगळं पर्यावरण डेव्हलप झालेलं दिसून येते. मग आता सूर्यापासून जी किरणं येतात, तर सूर्यापासून येणारी जी किरणं आहेत, सूर्यकिरण जी आहेत, ही सूर्यापासून निघाल्यानंतर सर्वात आधी कुठे येणार, तर ही येणार वातावरणामध्ये, म्हणजे पृथ्वीच्या सभोवताली जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये येणार आणि या वातावरणाला क्रॉस केल्यानंतर मग ते कुठे येणार, पृथ्वीच्या पृष्ठभागावर येणार. येत आहे लक्षात? म्हणजेच बघा, जसं ह्या डायग्राममध्ये तुम्हाला दिसत असेल किंवा मी तुम्हाला एक सेपरेट दाखवते. बघा इथे आपण बघू, आता ही जी आहे ही पृथ्वी आहे, ठीक आहे, आणि हा झाला पृथ्वीचा पृष्ठभाग. तर या पृथ्वीच्या पृष्ठभागावर बघा, हा पृथ्वीचा पृष्ठभाग झाला. या पृथ्वीच्या पृष्ठभागावर वातावरणाचं असं आवरण आहे, म्हणजे याच्यामध्ये सर्व स्तर आले, तपांबर आलं, नीलांबर आलं, मध्यांबर आलं, आयनांबर आणि बाह्यांबर. ते सर्व स्तर म्हणजेच हे काय झालं, तर हे झालं पृथ्वीचं वातावरण. आता बघा, मुख्य स्रोत कुठला आहे ऊर्जेचा, तर ऊर्जेचा मुख्य स्रोत आहे तो म्हणजे सूर्य. आता या सूर्यापासून काय असते, सूर्यकिरण हे पृथ्वीवर येतात. मग सूर्यकिरण जेव्हा पृथ्वीवर येणार तर पृथ्वीवर येत असताना बघा यांचा सगळ्यात आधी जो शिरकाव आहे, एक मिनिट, तो कुठे होणार, तर तो वातावरणामध्ये होणार. म्हणजे सुरुवातीला सूर्यकिरण कुठे येणार, वातावरणामध्ये येणार आणि वातावरण क्रॉस केल्यानंतर मग ते कुठे येणार, पृथ्वीच्या पृष्ठभागावर येणार. मग पृथ्वीच्या पृष्ठभागावर येत असताना बघा वातावरणामध्ये विविध वायू असतात, असतात की नाही. मग मला सांगा या वातावरणामध्ये जे विविध वायू आहेत तर हे विविध वायू काय करतील, सर्वात आधी हे जे सूर्यापासून येणारे सूर्यकिरण आहे यांच्यासोबत ॲक्शन करतील. म्हणजे त्यांचा पहिल्यांदा कॉन्टॅक्ट कोणाशी येत आहे, तर पहिल्यांदा कॉन्टॅक्ट येत आहे वातावरणामध्ये असलेल्या विविध वायूंसोबत. मग आता बघा बाह्यांबर जेव्हा ते क्रॉस करणार तर मला सांगा बाह्यांबरामध्ये काही उष्णता वापरली जाणार, त्यानंतर मध्यांबरमध्ये येणार, मध्यांबरमध्ये आल्यानंतर ते स्थितांबरमध्ये येणार, स्थितांबरमध्ये आल्यानंतर बघा तिथे ओझोन हा वायू आहे, है ना, ओझोनचा थर आहे. हा ओझोन थर काय करत असतो, तर या जे सूर्यकिरण आहे या सूर्यकिरणाचे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन्स जे आहेत हा जो भाग आहे हा भागाला शोषून घेतो आणि बाकीचे जे आहे मग लाईट रे, तर ती लाईट रेला कुठे पाठवतो मग, तर ते पाठवतो पृथ्वीच्या पृष्ठभागाकडे. तर अशा पद्धतीने ओव्हरऑल सूर्यापासून जे सूर्यकिरण असते ते पृथ्वीच्या पृष्ठभागावर येते. मग सूर्यापासून आलेले सूर्यकिरण जेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागावर येते त्या किंवा त्यावेळेस बघा हे जे सूर्यकिरण येत आहे तर या सूर्यकिरणामध्ये काही जो भाग आहे तो भाग हे वातावरणामध्ये असलेले वायू शोषून घेतात. येत आहे, काही भाग हे काय करतात, वातावरणामध्ये असलेले वायू शोषून घेतात. म्हणजेच काय, त्यातला प्रमुख घटक आहे तो म्हणजे ओझोन. आणि ओझोन काय शोषून घेते, तो ओझोन अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनला शोषून घेते. पण बाकीचे जे रे आहे, म्हणजे जर आपण सूर्यकिरणला सन लाईटला जर एक रे कन्सिडर केलं तर बाकीची जी फ्रिक्वेन्सी असलेली रे आहे किंवा वेवलेंथ असलेली रे आहे हे डायरेक्टली कुठे ट्रान्सफर केली जाते, तर हे पृथ्वीच्या पृष्ठभागावर ट्रान्सफर केली जाते. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे, तर बघा सूर्यापासून येणारे जे सूर्यकिरण आहे हे असतात शॉर्ट वेव्ह.
हे कसे असतात? शॉर्ट वेव्ह असतात, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये लघु लहरी म्हणतो. आता लघु लहरी असल्यामुळे काय असते बघा, वातावरणामध्ये जे विविध वायू आहेत तर या वातावरणामध्ये असलेले विविध वायूंमध्ये यांची अशी कॅपॅ यांची अशी टेंडन्सी असते किंवा यांचा असा गुणधर्म असतात की हे वायू शॉर्ट वेव्स जे आहेत या शॉर्ट वेव्हला शोषून घेत नाही, म्हणजेच त्यांना ॲब्झॉर्ब करत नाही. मग शॉर्ट वेव्हला जर हे शोषूनच घेत नाही तर त्यामुळे सूर्यकिरण जेव्हा येते तर तेव्हा ते याला ट्रॅप करत नाही किंवा याला अडथळा निर्माण करत नाही. ते डायरेक्टली कुठे पास होते तर ते डायरेक्टली पृथ्वीच्या पृष्ठभागावर पास केल्या जाते. येत आहे लक्षात? मग आता बघा, हा जो सूर्यकिरण आहे हा पृथ्वीवर आला. मग पृथ्वीवर आल्यानंतर पृथ्वीवरच्या पृष्ठभागावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर जे विविध घटक आहे म्हणजे वेगवेगळ्या वनस्पती आहे, महासागर आहे, पाणी आहे, तर हे सर्व जे घटक आहे हे सर्व काय करतात, ही जी उष्णता आली किंवा हे जे सनलाईट आलं या सनलाईटला शोषून घेणार. त्यांनी शोषून घेतल्यानंतर त्यांचं तापमान वाढते बघा, म्हणजे महासागराचं तापमान वाढणार, वनस्पतीचं ओव्हरऑल पृष्ठभागाचं तापमान वाढणार. पृष्ठभागाचं तापमान वाढल्यानंतर ही जी शॉर्ट वेव्हमध्ये सनलाईट आली होती याच सनलाईटला रिफ्लेक्ट केल्या जाणार. म्हणजे मी इकडे ड्रॉ केलं, याला काय केलं जाते, रिफ्लेक्ट केल्या जाते, म्हणजेच त्याला परावर्तित केल्या जाते. ना आता जेव्हा हे सनलाईट आहे हा रिफ्लेक्ट होणार, तर रिफ्लेक्ट झाल्यानंतर आता बघा येताना हा कोणता होता, तर येताना हा शॉर्ट वेव्ह होता, लघु लहरी होता. पण जेव्हा याचं रिफ्लेक्शन होते म्हणजे जेव्हा याला परावर्तित केल्या जाते आणि ही जी उष्णता आहे ही परत जेव्हा स्पेसमध्ये जायला निघते तेव्हा याचं रूपांतर मात्र कशात होते, तर हे दीर्घ लहरीमध्ये, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो लॉंग वेव्ह, हे दीर्घ लहरीमध्ये यांचं काय होते, रूपांतर होते. येत आहे का लक्षात? म्हणजे बघा सिंपल टॉपिक आहे, आपण व्यवस्थित लक्षात घेऊ. पृथ्वीला जी उष्णता मिळते ती कोणापासून मिळते, सूर्याच्या सूर्यप्रकाशापासून, सनलाईटपासून. आता जेव्हा सूर्यप्रकाश पृथ्वीकडे येत आहे तर त्याला आपण एक लाईट रे कन्सिडर करू, ठीक आहे, किंवा आपण त्याला एक वेव्ह कन्सिडर करू. मग या वेव्हला काय असणार आहे, तर वेव्हला वेगवेगळ्या वेव्हलेंथ असणार आहे, है ना, हा फिजिक्सचा कन्सेप्ट आहे. मग जर आपण याला एक वेव्ह कन्सिडर केली तर आता बघा सूर्यापासून येणारा जो सूर्यकिरण आहे तर तो कोणता असते, शॉर्ट वेव्हलेंथचा. तो कुठला असते, शॉर्ट वेव्हलेंथचा. मग आता हा शॉर्ट वेव्हलेंथचा रे जेव्हा वातावरणामध्ये शिरकाव करतो तर वातावरणामध्ये विविध वायू असतात, पण हे विविध वायू हा जो शॉर्ट वेव्ह आहे या शॉर्ट वेव्हला ॲब्झॉर्ब पण करत नाही, त्याला रिफ्लेक्ट पण करत नाही, त्याला डायरेक्टली पास करून देतात. मग आता ह्या वायूंनी जर या रेला अडवलंच नाही, कुठल्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन नसलं तर डायरेक्टली ही रेज आहे ही रे कुठे येणार, पृथ्वीच्या पृष्ठभागावर येणार. मग पृथ्वीच्या पृष्ठभागावर आल्यानंतर पृथ्वीच्या पृष्ठभागावर विविध जे घटक आहेत ते तापतात, ते उष्णता शोषून घेतात. उष्णता शोषून घेतल्यानंतर त्याच उष्णतेला किंवा त्याच एनर्जीला ते परावर्तित करतात, म्हणजे त्यांना काय करतात, रिफ्लेक्ट करतात. आता बघा जेव्हा पृष्ठभागावरून ही जी उष्णता आहे हिचं जेव्हा रिफ्लेक्शन होते तेव्हा मात्र ही जी शॉर्ट वेव्ह आहे ही शॉर्ट वेव्ह कशामध्ये कन्वर्ट केल्या जाते, तर ही लॉंग वेव्हमध्ये कन्वर्ट केल्या जाते. कशामध्ये केल्या जाते, लॉंग वेव्हमध्ये. येत आहे का लक्षात? म्हणजे येताना शॉर्ट वेव्ह, जाताना लॉंग वेव्ह. आता बघा जेव्हा यांचं रिफ्लेक्शन होत राहते म्हणजेच ही वेव जेव्हा रिफ्लेक्ट होते तेव्हा वातावरणामध्ये हे जे वायू आहेत ना, ह्या वायूंचं कॅरेक्टरिस्टिक काय असते किंवा या वायूंचा गुणधर्म काय असतात की हे शॉर्ट वेवला तर अडवत नाही, म्हणजे शॉर्ट वेवला ते सरपास करून देतात, पण हे जे लॉंग वेव आहेत या लॉंग वेवला मात्र ते शोषून घेतात. याला काय करतात, शोषून घेतात, म्हणजे यांचं ॲब्झॉर्प्शन करतात. मग आता मला सांगा, जेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागावरून हे जे लॉंग वेव आहेत ह्या लॉंग वेव जेव्हा वातावरणामध्ये जातील तर तेव्हा यांची अडवणूक कोण करणार, तर तेव्हा यांची अडवणूक करणार वातावरणातील विविध वायू. येत्या लक्षात? म्हणजेच हे पूर्णच्या पूर्ण जे हीट आहे किंवा हे जे रेज आहे याला काय करणार, ॲब्झॉर्ब करणार. मग आता ॲब्झॉर्ब केल्यानंतर मला सांगा उष्णता कुठे ट्रॅप होत आहे, तर उष्णता वातावरणामध्ये हे जे वायू आहेत त्या वायूंमध्ये ट्रॅप होत आहे. येत्या लक्षात? म्हणजे हे शोषून घेत आहे, हे शोषून घेतल्यामुळे ही जी उष्णता होती जी रिफ्लेक्ट केल्या जात होती ही रिफ्लेक्ट केलेली उष्णता स्पेसमध्ये निघून जात नाही, तर ते कुठं राहते, पृथ्वीच्या वातावरणामध्येच राहते. म्हणजेच काय, तर पृथ्वीच्या वातावरणामध्ये वायूंनी जी उष्णता शोषून ठेवली आहे त्यामुळे बघा या वातावरणाला पण एक विशिष्ट तापमान येते. येत्या लक्षात? कारण हे जे वायू आहेत हे वायू स्थिर आहेत, हे वायू स्थिर असल्यामुळे हे काय करतात, परावर्तित केलेली उष्णता शोषून ठेवतात. मग परावर्तित केलेली उष्णता शोषून ठेवल्यामुळे वातावरणाला पण काय येते, एक विशिष्ट तापमान येते. आणि वातावरणामध्येच हे तापमान असल्यामुळे बघा पृथ्वीच्या पृष्ठभागावर पण एक उबदारपणा जाणवते किंवा पृथ्वीला पण काय येते, एक विशिष्ट तापमान येते. आणि हे अशी घटना असल्यामुळेच बघा आपण काय म्हणतो की पृथ्वीचं जे ओव्हरऑल तापमान आहे किंवा पृथ्वीचं जे ॲव्हरेज तापमान आहे किंवा पृथ्वीच्या वातावरणाचं पण जे ॲव्हरेज तापमान आहे ते कायम स्थिर राहते. ते किती असते, तर त्याला आपण जनरली म्हणतो चौदा डिग्री सेल्सिअस. ते किती राहते, चौदा डिग्री सेल्सिअस. येत आहे का लक्षात? मग ही जी घटना आहे आणि हे जे प्रमुख वायू आहे, जे वायू काय करतात, उष्णतेला शोषून घेत आहे आणि उष्णता शोषून घेतल्यानंतर इथं एक उबदार तापमान जे आहे ते मेंटेन करत आहे. ह्याच वायूंना आपण म्हणतो हरितगृह वायू, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणत असतो ग्रीन हाऊस गॅसेस. येत्या लक्षात? मग आता मला सांगा हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत जे वातावरणामध्ये आहे आणि वातावरणामध्ये ती उष्णता शोषून ठेवत आहे, तर याचा फायदा काय आहे पृथ्वीला? तर याचा एकच फायदा आहे, ते म्हणजे पृथ्वीचं जे ॲव्हरेज टेम्परेचर आहे ते ॲव्हरेज टेम्परेचर हे मेंटेन राहत आहे. जर का हे जे ग्रीन हाऊस गॅसेस नसते, वातावरणामध्ये असे कुठलेही गॅसेस नसते, तर अशा केसमध्ये काय झालं असतं बघा, सरळ सूर्यापासून सूर्यप्रकाश हा पृथ्वीच्या पृष्ठभागावर आला असता आणि पृथ्वीच्या पृष्ठभागाने जेवढीही उष्णता शोषून घेतली आहे ती सर्वीच्या सर्व रिफ्लेक्ट केली असती. मग जर सर्व रिफ्लेक्ट केलं असतं तर याचा अर्थ काय, तर पृथ्वीला एक विशिष्ट तापमान राहिलंच नसतं आणि विशिष्ट तापमान किंवा तापमान स्थिर न राहिल्यामुळे पृथ्वीचं जे ॲव्हरेज टेम्परेचर आहे ते मायनस नाईन्टीन डिग्री सेल्सिअस राहिलं असतं. येत आहे का लक्षात? म्हणजेच पृथ्वीवर वातावरणही नसतं आणि पृथ्वी जी आहे तर पृथ्वीचं टेम्परेचर मायनस नाईन्टीनमध्ये जात असल्यामुळे पृथ्वी हे एक एकदम असा बर्फाचा गोळासारखा एक ग्रह तयार झाला असता आणि एवढं जर का कमी तापमान असतं तर पृथ्वीवर कधीच सजीवांची निर्मिती झाली नसते. म्हणजे आपल्याला हे जे पर्यावरणामध्ये विविध घटक बघायला मिळतात हे घटक देखील आपल्याला पृथ्वीवर आढळून आलेले नसते. तर त्यामुळे बघा हे जे ग्रीन हाऊस गॅस आहेत तर हे ग्रीन हाऊस गॅस हे पृथ्वीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. ग्रीन हाऊस गॅसमुळेच पृथ्वीचं आणि वातावरणाचं तापमान जे आहे ते स्थिर राहते, ते उबदार राहते, ते फार जास्तही होत नाही आणि ते फार कमीही होत नाही. एक मध्यम एक मीडियम रेंजचं तापमान असल्यामुळे पृथ्वीवर जे सजीव सृष्टी निर्माण झालेली आहे त्या सजीव सृष्टीला ते काय करतात, मदत करतात. तर त्यामुळे हे जो हरितगृह आहे तर हे हरितगृह पृथ्वीसाठी किंवा पृथ्वीवरच्या पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. हे आलं का लक्षात? इथपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट समजला का? पण आता बघा यामध्ये प्रॉब्लेम काय झाला, इथून आता आपली समस्या सुरू होणार. बघा मग हे सगळं नैसर्गिक घटना आहे. नैसर्गिक घटना म्हणजे काय की पृथ्वी असणार, पृथ्वीच्या वातावरणामध्ये वेगवेगळे वायू असतात आणि हे वायू काय करणार तर हे वायू पृथ्वी परावर्तित करत असलेली जी उष्णता आहे या उष्णतेला शोषून घेणार. उष्णतेला शोषून घेतल्यामुळे वातावरणामध्ये पण तापमान काय राहणार, स्थिर राहणार, उबदार राहणार, जेणेकरून पृथ्वीवरच्या पर्यावरणाला मदत होणार. हा जो नैसर्गिक ही जी आतापर्यंतची जी नैसर्गिक घटना आहे ती पृथ्वीला फायदा करून देणारी होती. मात्र आता बघा काय झालं की हे जे ग्रीन हाऊस गॅसेस असतात हे ग्रीन हाऊस गॅसेस काही मानवनिर्मित कृतीमुळे पण निर्माण करण्यात आले. म्हणजे सुरुवातीला जे ग्रीन हाऊस गॅसेस होते, जे हरितगृह होते, हे हरितगृह नॅचरली तयार झालेले होते, नैसर्गिकरित्या ते होते. पण आता मात्र बघा ह्युमन ॲक्टिव्हिटीमुळे किंवा लॅबमध्ये तयार केल्यामुळे वेगवेगळ्या गोष्टींसाठी किंवा उद्योगधंद्यांमध्ये कमर्शियल यूजसाठी अनेक कारणांसाठी ग्रीन हाऊस गॅसेस किंवा इतर गॅसेस जे आहेत या गॅसेसची निर्मिती करण्यात आली. आता ह्या हे जे गॅसेस तयार झाले, हे जे वायू तयार झाले, हे वायू पण असे होते की ज्यांच्यामध्ये हा हरितगृह परिणाम आहे. हरितगृह परिणाम म्हणजे काय तर सिंपल परिणाम की जे शॉर्ट वेवला तर ते सरपास करून टाकतात, पण ज्या लॉंग वेव असतात त्या लॉंग वेवला काय करतात, ॲब्झॉर्ब करतात. आणि हे असे जे वायू आहेत हे वायू जास्त प्रमाणात किंवा कुठलंही रेस्ट्रिक्शन नसताना हे कशामध्ये उत्सर्जित करण्यात आले तर हे वातावरणामध्ये उत्सर्जित करण्यात आले. म्हणजे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली प्रदूषकांच्या मार्फत किंवा कुठले वेस्ट प्रोडक्ट म्हणून किंवा कमर्शियल यूजमधून किंवा आपण जे काही वेगवेगळे संसाधने वापरतो त्या संसाधनांमधून हे जे वायू आहेत हे वायू कुठे गेले, वातावरणामध्ये गेले. मग हे वायू वातावरणामध्ये आल्यानंतर मला सांगा वातावरणामध्ये हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे या ग्रीन हाऊस गॅसेसची संख्या वाढली, त्यांची काय वाढली, क्वांटिटी वाढली. मग आता मला सांगा जर ग्रीन हाऊस गॅसेसची संख्या वाढली तर मग काय होणार, तर सिंपल आहे, ग्रीन हाऊस गॅसेसची जर का संख्या वाढत असेल तर जास्तीत जास्त जी उष्णता आहे ती उष्णता शोषून घेतल्या जाणार. म्हणजे उष्णतेचं जे शोषण आहे ते पण काय होणार, वाढणार. मग उष्णतेचं जर शोषण वाढलं तर याचा अर्थ काय आहे की पृथ्वीचं जे वातावरण आहे या वातावरणाचं तापमान देखील काय होणार, वाढणार. येत्या लक्षात? म्हणजे आपण जे ॲव्हरेज टेम्परेचर म्हणत होतो तर ते ॲव्हरेज टेम्परेचर पण आता काय होणार, वाढणार. आणि हे का वाढत आहे, कारण वातावरणामध्ये हे जे हरितगृह वायू आहे या हरितगृह वायूंची संख्या काय होतीये, वाढतीये. मग ती संख्या वाढल्यामुळेच ओव्हरऑल जर आपण बघितलं तर तापमानामध्ये पण काय होत आहे, वाढ होत आहे. आणि याच समस्येला आपण म्हणतो जागतिक तापमान वाढ, म्हणजेच आपण याला म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग. येत्या लक्षात? आणि हे सर्व कशामुळे होत आहे, तर हे सर्व होत आहे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणजेच हरितगृह परिणामांमुळे. तसा हा सिंपल एक कन्सेप्ट आहे जो आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, असं तुम्हाला हा व्यवस्थित कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आहे की हे पृथ्वीचं काय असते, वातावरण होतं. नैसर्गिकरित्या जेवढेही ग्रीन हाऊस गॅसेस वातावरणामध्ये होते हे पृथ्वीला फायदा करून देण्यासाठीच होते. त्यामुळे ही जी संकल्पना आहे ही पॉझिटिव्ह संकल्पना आहे. पण नंतर काय झालं, अनेक मानवनिर्मित कृतींमुळे वातावरणामध्ये यांची संख्या वाढत गेली. बघा, आता ही संख्या वाढत गेली, यांची संख्या वाढत गेल्यामुळे काय झालं, यांनी जास्तीत जास्त उष्णता जी आहे ती ट्रॅप केली, शोषून घेतली. आता उष्णता शोषून घेतल्यामुळे ओव्हरऑल वातावरणाचं पण तापमान काय झालं, वाढलं. आणि या वातावरणाचं तापमान वाढल्यामुळे किंवा ॲव्हरेज तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे याचा विपरीत परिणाम हा डायरेक्टली कुठं होताना दिसते आपल्याला, तर हा पृथ्वीवर किंवा पर्यावरणामध्ये होताना आपल्याला दिसून येतो, ज्यालाच आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग किंवा जागतिक तापमानवाढ. मग आता बघा, हा जो ग्रीन हाऊस गॅस आहे तर हे ग्रीन हाऊस गॅस असे कुठले कुठले आहे, तर बघा हे महत्त्वाचे ग्रीन हाऊस गॅसेस आहे ज्यांची लिस्ट मी इथं दिली आहे. तर बघा, ही जी संकल्पना आहे ही संकल्पना सर्वात आधी कोणी शोधून काढली हे मी तुम्हाला सांगते. बघा, अठराशे सत्तावीस मध्ये फुरियर हे जे शास्त्रज्ञ होते, तर या फुरियर या शास्त्रज्ञांनी सर्वात आधी हा जो संक ही जी संकल्पना आहे ही संकल्पना शोधून काढली. म्हणजे त्यांनी यावर रिसर्च केलं की पृथ्वी जी उबदार आहे किंवा पृथ्वीचं जे ओव्हरऑल तापमान आहे ते स्थिर राहत आहे, तर यामागे कुठली घटना आहे. तर हे फुरियर यांनी, बघा इथं मी लिहिते जोसेफ फुरियर असं नाव आहे त्यांचं, तर जोसेफ फुरियर या शास्त्रज्ञांनी अठराशे सत्तावीस मध्ये सर्वात आधी ही संकल्पना मांडली होती की पृथ्वीच्या वातावरणामध्ये काही हरितगृह वायू आहे जे पृथ्वीचं तापमान स्थिर ठेवण्यासाठी मदत करतायत. पण त्यानंतर बघा कालांतराने त्याच्यावर फार टीका वगैरे झाली. मग त्यानंतर अरेनियस हे जे शास्त्रज्ञ आहे या शास्त्रज्ञांनी मग याला काय केलं, क्वांटिफाय केलं. क्वांटिफाय केलं म्हणजेच काय, तर याला पाठपुरावा केला की नाही अठराशे सत्तावीस मध्ये फुरियर यांनी जे म्हटलं होतं की हरितगृह वायू आहे आणि हे हरितगृह वायूच काय करतात, पृथ्वीचं तापमान मेंटेन ठेवतात. मग सध्या प्रॉब्लेम काय होतोय, तर सध्या मानवनिर्मित कृतींमुळे ग्रीन हाऊस जे गॅसेस आहे त्यांचं उत्सर्जन वाढलं आहे आणि त्यांचं उत्सर्जन वाढल्यामुळेच जागतिक तापमानवाढ ही समस्या आपण फेस करतोय. मग याला कोणी पाठिंबा दिला? तर त्याला पाठिंबा दिला अरेनियस या शास्त्रज्ञांनी. येत्या लक्षात? मग आता महत्त्वाचे ग्रीन हाऊस गॅसेस कुठले कुठले आहे बघा. महत्त्वाचे आहे, सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे मिथेन, त्यानंतर आहे नायट्रस ऑक्साईड, त्यानंतर आहे कार्बन डायऑक्साईड, नंतर आहे ओझोन. बघा, ओझोन हा ग्रीन हाऊस गॅस आहे. त्यानंतर सी एफ सी ज्याला आपण म्हणतो क्लोरोफ्लुरोकार्बन, त्यानंतर यालाच रिप्लेस करण्यासाठी एक वायू परत तयार करण्यात आला होता ज्याला आपण म्हणतो एच एफ सी हायड्रोफ्लुरोकार्बन, हा देखील ग्रीन हाऊस गॅस आहे. त्यानंतर कार्बन मोनॉक्साईड आणि नंतर आहे सल्फर डायऑक्साईड. तर असे काही वायू आहेत जे हरितगृह वायू असतात, जे आपल्याला वातावरणामध्ये आढळून येतात. यांची जर का संख्या वाढली किंवा यांचं जर का प्रमाण वाढलं तर त्यामुळे काय होणार, पृथ्वीचं तापमान देखील वाढत राहणार. आता या सर्व ग्रीन हाऊस गॅसेसपैकी सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात जास्त परिणाम करणारा वायू कुठला आहे तर तो आहे कार्बन डायऑक्साईड. सर्वात महत्त्वाचा कुठला आहे तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. तर ही जी जागतिक तापमान वाढ होते तर या जागतिक तापमान वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा आणि प्रमुख घटक आहे तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड, ज्याचं पर्सेंटेज किती आहे बघा वातावरणामध्ये seventy nine point seven percent आहे. येत्या लक्षात? आणि बाकी जे आहे तर बघा हे बाकी दिले आहे तर हे सर्व मिळून तयार होते थ्री पॉईंट वन पर्सेंट, म्हणजे यामध्ये एच एफ सी येणार, पी एफ सी येणार, एस एफ येणार. येत्या लक्षात? त्यानंतर बघा मिथेन आहे, नायट्रोजन डायऑक्साईड आहे. तर हे वायू जे आहेत तर ह्या वायूंपैकी सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. तर त्यामुळे बघा इव्हन सरकारच्या ज्या काही पॉलिसी येतात किंवा सरकारच्या ज्या काही ॲक्शन प्लॅन येते तापमानवाढ कमी करण्यासाठी, तर त्यामध्ये प्रमुख फोकस जो असतो तो असतो कार्बनवर किंवा कार्बन डायऑक्साईडवर, की आपल्याला काय करायचं आहे, कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन कमी करायचं आहे. ठीक आहे. तर असा हा एक ओव्हरऑल आपला कन्सेप्ट होता जो वारंवार आपल्याला पेपरमध्ये येतो. तर तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे बघा, हे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत तर हे ग्रीन हाऊस गॅसेस कुठले कुठले आहेत, त्यानंतर यांचं पर्सेंटेज काय आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आणि यामुळे कशा पद्धतीने जागतिक तापमान वाढ होत आहे हा कन्सेप्टही तुम्हाला समजून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर हरितगृह वायू परिणाम हा जो कन्सेप्ट आहे हा निगेटिव्ह कन्सेप्ट नाही आहे, हा पॉझिटिव्ह कन्सेप्ट आहे. जोपर्यंत नैसर्गिकरित्या तयार झालेले हरितगृह वायू वातावरणामध्ये होते त्यामुळेच पृथ्वीचं एक स्थिर तापमान राहत होतं. पण आता तो क-, जो कन्सेप्ट आहे तो निगेटिव्ह झाला आहे. निगेटिव्ह म्हणजेच काय, तर अनेक मानवनिर्मित कृतींमुळे हे जे वायू आहे हे वातावरणामध्ये उत्सर्जित झाले, त्यांची संख्या वाढली, त्यामुळे वातावरणाचं जे तापमान आहे ते तापमान वाढत आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला जे ॲडव्हर्स इफेक्ट आहे ते आपल्याला पृथ्वीवर बघायला मिळतात. ठीक आहे. तर I really hope की तुम्हाला हा कन्सेप्ट समजला असेल. अत्यंत साध्या सरळ भाषेत मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.